महाराष्ट्रातील मतचोरीचाही राहुल गांधींकडून पर्दाफाश, महायुतीला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही, फडणवीसांनी तात्काळ राजीनामा द्यावा, हर्षद सपकाळ. भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या मदतीने मतचोरी करून सत्ता हस्तगत केली आहे. हे काँग्रेस नेते राहुल गांधींच्या पुन्हा एकदा पुराव्यासह उघड केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघात ६८५० मतं चोरी झाल्याचे पुराव्याने सिद्ध झाले असून मतचोरी झाली नाही असे म्हणणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते डोळे उघडून पाहावे. फडणवीस यांच्याच पोलिसांनी याप्रकरणी FIRही दाखल केला आहे. त्यामुळे मतचोरी करून सत्तेत बसलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. कोकण विभागातील शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव UB Venkatesh, माजी खासदार कुमार केतकर, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, प्रदेश कोषाध्यक्ष अभय छाजेड, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोंडविलकर, ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण आदी उपस्थित होते.
आमची भूमिका स्पष्ट स्वरूपाची आहे की मराठी भाषा ही महाराष्ट्र धर्म आहे आणि महाराष्ट्रातील सर्व भाषा हातात हात घालून गुन्ह्या गोविंदाने नांदल्या पाहिजे. एका भाषेला दुसऱ्या भाषेच्या विरोधात लढवण्याचं काहीही कारण नाही. संविधानाची जी आपली अनुसूची 8 आहे त्या अनुसूची 8 मध्ये 22 भाषा आहेत आणि या 22 सर्व भाषा ज्या आहेत यांनी हातात हात घालून गावं, त्याच्यात रोटीबेटी व्यवहार व्हावा आणि सगळ्या भाषा समृद्ध व्हाव्या. मराठी भाषा ही संपवण्याचा घाट हा देवेंद्र फडणवीस जो घालत आहे हा कदापि आम्ही सहन करणार नाही. यासाठी 17 एप्रिलला हा निर्णय पहिल्यांदा आल्या आल्या सर्वप्रथम काँग्रेसने या संदर्भात हा GR रद्द करावा आणि तिसऱ्या भाषेचं धोरण हे मागे घ्यावं ही काँग्रेसची असणारी भूमिका आहे. त्यानंतर जो त्यांनी जो भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न बुद्धिभेद करून जो दुसरा निर्णय काढला त्याविरोधात देखील काँग्रेसने आंदोलनही केलेली आहेत. मी याकडे आपलं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. आणि तिसरी भाषा अजिबात आवश्यकता नाही. नरेंद्र जाधव समितीला दिलेलं कामच हे आहे की काही करा आणि तिसरी भाषा ही आपल्या गळी महाराष्ट्राच्या उतरा, याकरता हा समितीचा घातलेला घाट आहे. जो विषय होऊ द्यायचा नाही किंवा जो विषय महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्या विरोधात समिती नेमण्याचं कुठलंही कारण नव्हतं. समितीमध्ये जे सदस्य निवडले आहेत तेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले आहेत.
आणि ही समिती जी आहे, ही समितीची शिफारस जी आहे ती काय येणार आहे की तिसरी भाषा लागू करावी. यामध्ये काय की पहिलीपासून न करता दुसरीत करावी, तिसरीत करावी, असा केसानी गळा कापणारं सरकार असल्यामुळे तेच करेल. या समितीचाच आम्ही धिक्कार करतो. समितीची आवश्यकता नव्हती हेही या ठिकाणी सांगतो. आणि या सरकारी तज्ज्ञांना त्या ठिकाणी जे नेमलंय हेच हा निर्णय घेण्याकरता आहे. त्यामुळे आपण तमाम मराठी बांधवांनी या निमित्तानं आपली भाषा तगवण्याकरता, जगवण्याकरता आपण एक संघ राहून या राजकारणाच्या पलीकडे, पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण दोरकस पद्धतीने सगळे सतर्क राहू. कारण हा मागच्या वेळेस हा GR रद्द केला तेव्हा आम्ही जल्लोष साजरा करणाऱ्या काँग्रेस पार्टी नव्हती. आमची त्यावेळेची भूमिका होती की हे आज वेळ काढू धोरण आहे, यांनी हा निर्णय रद्द केलेला नाही, हा निर्णय ते पुढे लागू करणार आहे. त्यामुळे त्यावेळेसही आम्ही सतर्क राहण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाने घेतली होती. आम्ही मराठीच्या बाजूने आहोत आणि मराठीच्या बाजूने राहत असताना आम्ही मराठी आणि आम्ही भारतीय ही काँग्रेस पक्षाची असणारी भूमिका आहे. आणि मराठीचा सन्मान करत असताना इतर ज्या 21 भाषा आहे या 21 भाषांचाही सन्मान आम्ही करतो. मुळात विविधता में एकता ही भारत की विशेषता हे आपल्या संविधानाचं आणि आपल्या भारताचं वैशिष्ट्य आहे, सूत्र आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला विविधता ही नष्ट करायची आणि त्याकरता मायबोली मराठीचा गळा घोटण्याचं काम नव्हे नव्हे तर मराठी माणसाच्या छातीत सुरा खुपसण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. याकरता आपल्याला सतर्क सर्वांना राहिलं पाहिजे. अलीकडच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देशाचं पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहे आणि आता आपल्याला पंतप्रधान व्हायचं म्हणून आता हिंदीचं कुठेतरी हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये, गाय पट्ट्यामध्ये आपल्याला लोकांनी स्वीकारलं पाहिजे. करिता देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्राशी घात करताय, महाराष्ट्राचा विश्वासघात करताय, महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसत आहे.
सर, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता काँग्रेसने सुरुवात केली आहे का?
आम्ही फार आधीपासून आमची भूमिका ही जाहीर केलेली आहे आणि सविनय आमच्या मित्रपक्षांना देखील आम्ही स्थानिक पातळीवर अशा प्रकारचे निर्णय घेणार आहोत हे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात एक राजकीय पक्ष या नात्याने आम्ही सर्व ज्या पर्याय आहेत त्या पर्यायाच्या अनुषंगानं आम्ही पुढे जात आहोत. मात्र मुळात आघाडीच्या युतीच्या संदर्भातला जो अधिकार आहे तो स्थानिक आमच्या युनिटचा आहे, हे आधीच मी आपल्याला सांगितलं.
परंतु जर विधानसभा असेल तशाच पद्धतीने लागेल.
नाही, यामध्ये मी आपल्याला माझ्या निवेदनातच आपल्याला सांगितलं की ती राजकीय अपरिहार्यतेच्या अनुषंगाने आघाडीच्या राजकारणामध्ये काँग्रेसला आपण सांगितलेल्या पट्ट्यामध्ये मोठी किंमत ही चुकवावी लागलेली होती, वस्तुस्थिती आहे. आणि याचा पुनरावृत्ती न होता आपल्याला पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय कसा दिला जाईल या अनुषंगानं जरूर विचार केला जाईल.
सर, राहुल गांधींची भाषा.
भाजपच्या प्रवक्त्यांना दहशतवाद आणि नक्षलवाद याच्यातला फरक आतापर्यंत समजलेला नाही, हे या निमित्ताने सिद्ध होत आहे.